नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवकाले एक हजार सहाशे एक्याऐंशी क्विंटल, किमान दर दहा हजार आठशे रुपये, कमाल दर तेरा हजार एकशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार नऊशे सत्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली ऐंशी क्विंटल, किमान दर अठरा हजार रुपये, कमाल दर तेवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर वीस हजार पाचशे रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती सेनगाव आवकाले एकावन्न क्विंटल, किमान दर अकरा हजार रुपये, कमाल दर अकरा हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर बारा अकरा हजार दोनशे रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती नांदेड आवकाली सहाशे त्रेचाळीस क्विंटल, किमान दर दहा हजार सातशे रुपये, कमाल दर बारा हजार एकशे पाच रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये.